नमस्कार, मी सौ आभा करंदीकर, ज्योतिषशास्त्री आहे आणि यूट्यूबवर आपल्यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही सगळे बघत आहात, नोटिफिकेशनचे बेल दाबत आहात, सबस्क्राईब करत आहात, त्याबद्दल आपले आभार. आता आपण सहावा व्हिडिओ बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण दशम, एकादश आणि द्वादश या तीन स्थानांबद्दल बोलणार आहोत. एकादश स्थान म्हणजे काय? तर एकादश स्थान म्हणजे ह्या स्थानावरनं आपलं कर्म बघितलं जातं. कर्मस्थान असं या स्थानाला शब्द आहे. नैसर्गिक कुंडलीप्रमाणे इथे मकर रास येते. मकर राशीचा स्वामी शनी येतो. शनी काय दाखवतो तर तुम्हाला कर्म दाखवतो. साडेसातीमध्ये आपल्याला आपण काय करावं, काय करू नये, आपले जवळचे कोण, काय लांबचे आहेत, असं सगळा न्यायनिवाडा हा शनी दाखवतो. त्याप्रमाणे हे कर्मस्थान की आपण ह्या कर्मस्थानावरनं आपल्या आयुष्यामध्ये एक करिअरमध्ये, नोकरीमध्ये काय कर्म करणार आहोत, कुठल्या पद्धतीची नोकरी करणार आहोत, कुठल्या पद्धतीचा व्यवसाय करणार आहोत, कोणाशी संलग्न आपला व्यवसाय असणार आहे, कधी काळ असेल, कधी सुरुवात होईल, या सर्व गोष्टींचा उलगडा दशमस्थानावरनं होतो. या दशमस्थानावरनं काय आपल्याला कळतं तर आपल्याला मान मरातब किती मिळणार आहे, म्हणजे आता नोकरीमध्ये आपलं पद कुठे असेल, आपल्याला पदोन्नती होणार की नाही, नंतर आपल्याला वेगवेगळे अधिकार मिळणार की नाही. कधी कधी असं होतं की नोकरीमध्ये तुम्ही एखाद्या चा चांगल्या पदावर असता पण आपल्याला तेवढे अधिकार मिळत नाहीत, किंवा एखाद्या पदावर असतो आणि त्याच्यापेक्षा जास्त अधिकार दिले जातात. म्हणजे अधिकार हा वेगळा प्रकार इथे आपल्याला लक्षात येतो. नंतर इथे काय बघितलं जातं तर समाजामध्ये आपलं स्थान कसं आहे, म्हणजे थोडक्यात काय तर आपलं कर्म कसं आहे याच्यावरनं आपल्याला समाजात स्थान कसं आहे हे आपल्याला समजतं. म्हणजे नोकरी करत असताना सुद्धा काही काही लोक खूप फेमस असतात आणि काही काही लोक अजिबात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही किंवा त्या प्रसिद्धीपासून ते लांब राहतात. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या दशमस्थानावरनं कळतात. आपल्या उद्योगात प्रगती कधी आहे, म्हणजे उद्योग सुरू झाला हो, पण आपल्याला जर सहा आठ बाराच्या स्थानाचा संबंध दहाशी आला तर त्या काळापुरेशी आपल्याला एक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. तर ते प्रगती कधी आहे, त्याची स्पीड कसा असेल प्रगतीचा. काही काही लोकांना काही थोड्या दिवसांमध्ये एकदम नावारूपाला येतात किंवा त्यांना छान प्रकारचा त्याचा आर्थिक लाभ मिळतो, उत्तम दर्जाचं काम करतात. हे दशमस्थान सांगतं. या स्थानावर आपण पाहिलं, चतुर्थ स्थानावर आपण आई पाहिली, त्याच्याबरोबर समोरचं स्थान आहे ते स्थान आपण वडील म्हणूनही बघतो. म्हणजे आपलं आणि वडिलांचं नातं कसं आहे, वडिलांच्याकडनं आपल्याला काय काय स्वरूपाचं आपल्याला इथे फायदा म्हणणार नाही, त्यांचे आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे ऋण आहेत किंवा त्यांचे कुठल्या पद्धतीचे त्यांचे संस्कार होणार आहेत हे दशमस्थान सांगतं. एखाद्याच्या नोकरीचा संदर्भ आणि वडिलांचा संदर्भ एकच असेल तर घरातीलच व्यवसाय पुढे चालवणार का, म्हणजे वडिलांचं वडिलोपार्जित असलेला व्यवसाय ही व्यक्ती चालवणार का, किंवा वडिलांच्या नंतर त्याच जागेवर त्याच नोकरीमध्ये ही व्यक्ती कामावर रुजू होणार का, हे दशमस्थान आपल्याला सांगतं. या स्थानावरून आपण अजून काय बघतो तर शरीराचा भाग पाहिला तर इथे गुडघे येतात. म्हणजे एखाद्या वेळेला आजाराचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याचा संबंध जेव्हा सा सहावं स्थान आपण आजाराचं पाहिलं होतं तर ह्याचा संबंध जेव्हा दशमस्थानाशी असतो तेव्हा आपण म्हणू शकतो की तुम्हाला गुडघ्यांचा आजार होऊ शकतो किंवा गुडघ्यांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम येऊ शकतो, हे आपल्याला सांगता येऊ शकतं. ह्याची दशा चालू असते तेव्हा आपल्याला त्रास होतो किंवा नाही, कुठल्या शरीराच्या भागाला त्रास होणार आहे, हे प्रत्येक स्थानावरनं शरीराच्या भागाचा जेव्हा विचार करतो त्याप्रमाणे इथे गुडघ्यांना महत्त्व दिलेलं आहे. याच भागावरनं आपण जर घरातलं स्थान बघायचं म्हटलं तर घरातील छत असं आपण पाहूया. ह्या म्हणजे जेव्हा प्रश्नकुंडली वस्तू हरवलेली आहे किंवा काही गोष्टींचा संदर्भ असतो तेव्हा घरातील छत असं बघितलं जातं. या स्थानाला आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे, कारण आपण आतापर्यंत पाहिलं ते आपल्याला सहा भागापर्यंत मिळालेल्या गोष्टी आहेत. सातवा भाग आपण व्यवसाय पाहिला होता आणि न नवम स्थान भाग्य पाहिलं, आठवं स्थानही आपण व म्हणजे काय एखाद्याच्या वडलो म्हणजे आपण मृत्यूपत्रानुसार मिळणारं धन पाहिलं, पण दहावं स्थान जे आहे हे अर्थत्रिकोणातील स्थान आहे आणि स्वकर्तृत्वावर मिळणारं म्हणजे स्वकर्तृत्व आपलं कर्म म्हणून ह्या स्थानाला अतिशय महत्त्व आहे. हां, एखादी व्यक्ती कुटुंब स्थानाप्रमाणे म्हणजे एखाद्या चांगल्या कुटुंबात आली आहे, सगळं छान त्याला मिळालंय, पण त्याचं कर्तृत्व जर उत्तम नसेल तर त्याची प्रगती होत नाही. त्यामुळे जसं द्वितीय स्थान आपल्याला एक चांगलं कुटुंब मिळाला महत्त्वाचं आहे किंवा धन मिळाला महत्त्वाचं आहे, तेवढंच कर्मालाही जास्त महत्त्व आहे. या याच्यामध्ये कर्मस्थानावरनं <clears throat> आपण बघायचं म्हटलं तर यज्ञ वगैरे अशा गोष्टी, कर्म <clears throat> असं म्हणूनच बघितलं जातं. <coughs> या स्थानावरनं काय बघितलं जातं तर राजकीय कार्यालय बघितलं जातं, सरकारी अधिकार बघितला जातो, मंत्रीपद मिळणार आहे का, म्हणजे अधिकार अशा सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी या दशमस्थानावर बघितल्या जातात. राज्याधिकार बघितला जातो, तुम्हाला मान सन्मान मिळणार असतील आणि ते जर दशमस्थानाच्या संदर्भात असतील तर आपण असं म्हणू शकतो की सरकारी सरकारकडनं तुम्हाला एक सन्मान मिळणार आहे, असंही आपण त्याच्यामध्ये उलगडा करू शकतो. तर या पद्धतीने आपण कर्मस्थानाचा विचार करत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं कर्मस्थान होतं. यानंतर येतं एकादश स्थान, म्हणजे दहाव्याचं हे दुसरं स्थान झालं. एकादश म्हणजे लाभस्थान, याला नाव लाभस्थान पण आहे. ह्याचं दुसरं स्थान म्हणजे आपण जे कर्म करणार आहोत या कर्मापासून मिळणारं धन हे ला एकादश स्थान आपल्याला सांगतं. लाभस्थान म्हणजे नोकरीतनं मिळणारा पैसा, व्यवसायातनं मिळणारा पैसा, एखादा मान सन्मान मिळाल्यानंतर त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न, एकादश स्थान, लाभस्थान. लाभस्थानाला अतिशय महत्त्व आहे, म्हणजे ते इच्छापूर्तीचं स्थान आहे. म्हणजे आपल्या अख्ख्या कुंडलीमध्ये कुठल्याही स्थानाचा अकराव्या स्थानाशी संबंध आला तर आपली इच्छा पूर्ण होणार आहे का? म्हणजे आपण मागे पाहिलं विवाह, आता विवाहाची इच्छा जेव्हा अकराव्या स्थानाशी संबंध येतो तेव्हाच ती पूर्ण होते, म्हणजे त्याची इच्छा पूर्ण होते. ह्या स्थानाला इच्छापूर्तीचं स्थान असंही म्हटलं जातं. सगळ्या प्रकारचे लाभ, मग तुम्ही टी व्ही, फ्रीज घ्या, घर घ्या, संतती घ्या, शिक्षण घ्या, कुठल्याही प्रकारची तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणार की नाही हे ठरवणारं हे स्थान, इच्छापूर्तीचं स्थान. ह्या स्थानावरून अजून काय बघितलं तर आपण एक स्थान म्हणजे आपण स्वतः, तर ते स्थान आपण धाकटं भावंड पाहिलं होतं. आपल्या आधीचं तिसरं स्थान, आधीचं मी म्हणते हां, अकरावं स्थान येतं, म्हणजे आपलं वडील भावंड, मोठं भावंड असंही इथून बघितलं जातं. इथून आपण सल्लागार म्हणूनही काम करतो की नाही, किंवा म्हणजे आपण अनेक प्रकारचे सल्ले देत असतो. एक रोजच्या जीवनातलेही असतात, नोकरीतनं असतात, व्यवसायातनं असतात, ते कशा स्वरूपाचे आहेत हेही आपण ह्याच्यावरनं समजतं. ह्या ह्याच्यावरनं काय होतं की आपल्या कर्मानुसार आपल्याला किती अनुयायी म्हणजे आपले फॅन्स असे किती आहेत किंवा काय, हे आपल्या गोष्टी इथे समजतात. चाहते, आपण कलाक्षेत्राशी बघूयात, खेळा खेळाडू बघूयात, या सगळ्यांचे चाहते. आता खेळाडू आपण पाहिलं तर अनेक आहेत, पण प्रत्येकाचे फॅन्स किती प्रमाणात आहेत याच्यात फरक आहे. म्हणजे तो इथे फरक आपल्याला लक्षात येतो. याच्यावरनं आपलं आवक समजतं आणि इच्छापूर्ती म्हणजे सगळ्या प्रकारची इच्छा आहे हो. देशातील उत्पन्न काय स्वरूपाचं आहे, म्हणजे कर रूपाने आपण जे भरतो ते देशाला किती स्वरूपाने मिळतं, किती प्रमाणात मिळतं हे आपल्याला इथे कळतं. कोणाशीही तह हा प्रकार कळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैत्री, मैत्री म्हणजे आपला मित्र परिवार हा अकरावं स्थान ठरवतं. कशा प्रकारचे मित्र तुम्हाला लाभणार आहेत.
त्या मित्रांपासनं तुम्हाला चांगली स म्हणजे सवय लागणार आहे का वाईट सवयीच्या मार्गाला जाणार आहात. संगत म्हणजे थोडक्यात ही अकरावं स्थान करतं. मैत्री म्हणजे एक अलिखित तहच असतो एकमेकांच्या बरोबरचा. तसं तह हा प्रकारही अकराव्या स्थानातनं बघितला जातो. आपण म्हणजे देशांतर्गत तह ह्यासाठी सुद्धा अकराव्या स्थानाचा विचार केला जातो. आता शरीराचा भाग जर पाहिला तर आपण इथे दशमस्थानांना गुडघे पाहिले, त्याच्या खालचा भाग म्हणजे पोटरी हा भाग इथे येतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला कॅन्सर झाला आहे किंवा एखाद्या व्यक्तीला एखादी प्रकारची गाठ निर्माण झाली आहे आणि मग ती कुठल्या शरीराच्या भागात असेल तर ती पोटरी जर ह्या संदर्भात असेल तर आपण म्हणू शकतो की पोटरीच्या संदर्भात तुम्हाला काही त्रास आहे का, हा प्रकार आपण अकराव्या स्थानावर बघतो. आणि घरातील आपण जर जागा बघायची म्हटली तर आपण मित्र कुठे जमतो तर गच्चीवर, बाल्कनीत. मित्रांची जागा गच्ची आणि बाल्कनी, म्हणजे त्यामुळे घरातील जागा पण गच्ची आणि बाल्कनी. म्हणजे एखादी वस्तू सापडत नाहीये तर आपण म्हणू शकतो तुमच्या टेरेसवर चेक करा, तुमच्या बाल्कनीत काही राहिलेलं नाही ना, पडली नाही ना, ती बघा. अशा स्वरूपाने आपण घरातील स्थानही हे बघू शकतो. म्हणजे अकरावं स्थान आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपल्या सर्व इच्छा, मनुष्य जन्माला आला ना की त्याला प्रत्येकाला इच्छा असतेच, सगळ्या प्रकारच्या इच्छा असतात, अपेक्षा असतात, त्या पूर्ण होणार की नाही हे सांगणारं एकमेव हे स्थान आहे. ह्याचा संबंध एकाशी आला म्हणजे आपल्या स्वतःशी आला की ती इच्छा पूर्ण होते. हे एकादश स्थान. आता यानंतर शेवटचं स्थान म्हणजे या आपल्या बारा ज्या भाग केलेले आहेत यातलं सगळ्यात शेवटचं स्थान बारावं स्थान म्हणजे व्ययस्थान, द्वादश स्थान या स्थानाला असं म्हणतात. व्ययस्थान म्हणजे काय, तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी खर्च होणं, त्याचा व्यय होणं म्हणजे कमी होणं असा अर्थ झाला. आपण एक आकडा जर मोज म्हटलं आपण स्वतः आणि याच्यापासून आपण मोजत गेलो तर सगळ्यात शेवटचं स्थान आहे म्हणजे आपल्यापासून सगळ्यात लांबचं स्थान, म्हणजे परदेश गमनाचा योग आहे की नाही, परदेशी आपण वास्तव्य करणार की नाही, ह्या सगळ्याचा संबंध बाराव्या स्थानाशी येतो. आता त्या आपण लांब राहिलो म्हणजे आपण घरापासून लांब जातो, आपल्या नातेवाईकांपासून रोजचा संबंध आपला कमी होतो, म्हणजे एक प्रकारच्या प्रेमाचा, एक प्रकारच्या नात्याचा व्यय होतो किंवा कमतरता निर्माण होते. हे बारावं स्थान म्हणजे आपलं मागचं स्थान. आपण बघूयात आपल्या मागचं स्थान म्हणून आपण काय बघूयात, तर ही व्यक्ती आळशी पण असते व्ययस्थानाशी संबंधित असेल तर, कारण या व्यक्तीला पुढे जायची उर्मी नाहीये. पुढे गेलं तर धन मिळेल, मागे गेलं तर काय होईल, तर खर्च होतो, आळसाने नाश होतो, हानी होते. आणि व्ययस्थानामध्ये एखाद्या चांगले ग्रह असतील आणि धनस्थानाचा संबंध असेल तर ही व्यक्ती अफाट खर्चिक असते.
उधळपट्टी करणारी असते. ह्या व्यक् या स्थानावरनं आपण काय म्हणतो, तर ह्या स्थानावरनं एक शयन सुख असंही बघतो. या स्थानावरनं काय बघतो, तर तुरुंगवास बघतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला कोर्टामध्ये केस आहे आणि ह्याच्यातनं मला अटक होईल का, तुरुंगवास होईल का, म्हणजे बांधलं जाणं, बंधन हे या स्थानावरनं होतं. कुठे? तुरुंगवासाच्या बाबतीत. पण हेच स्थान ना मोक्षप्राप्तीचं पण आहे. म्हणजे आपण नवम स्थानावरनंही बघितलं ना की आपण आध्यात्मिक प्रगती काय बघितली, पाचव्या स्थानावर उपासना पाहिली आणि बाराव्या स्थानावरनं आपण काय बघतो, तर मोक्ष आहे का. म्हणजे एक एक ही म्हणजे आपण स्वतः, आणि बारावं म्हणजे या सगळ्यातनं अलिप्त होणं, म्हणजे मोक्ष होणं, म्हणजे सगळ्यापासूनची विरक्ती, हा प्रकार हा मोक्षस्थान म्हणून ह्याच्याकडे बघितला जातो. पण हेच स्थान जर बिघडलेलं असेल तर ती व्यक्ती अतिशय वादविवाद करणारी असते, भांडणं तंटा करणारी असेल. आणि बाराव्या स्थानाचा दशमाशी संबंध आला आणि क्रोध मंगळाचा संबंध आला तर एखाद वेळेस खून, मारामाऱ्या, गुन्हेगारी हा संबंध येतो. कारण कर्म होतं ना ते, खून आणि गुन्हेगारी हा एक कर्म हा प्रकार आला आणि तो इथे बारा स्थानाशी म्हणजे गुन्हेगारीशी आला. सततचे वादविवाद होणं, ही व्यक्ती इथल्या स्थानाशी संबंधित असेल तर ही फसवणूक करणारी असू शकते. आपण सहाव्या स्थानावर आरोग्य पाहिलं, सहाव्या स्थानाचं हे बरोबर समोरचं स्थान आहे बारावं. सहावं स्थान आरोग्य आणि ह्याचा संबंध बाराव्या स्थानाशी आला तर आपण म्हणू शकतो की यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागेल, म्हणजे दवाखाना, आजारपण. आणि हे कशा पद्धतीचं, कारण आजारपण आपण नुसतंच एका दवाखान्यात जाऊन औषध घेणं हे आजारपण वेगळं, आणि हॉस्पिटलला ॲडमिट होऊन काही काळ दुःख वेदना सहन करणं आणि त्याच्यावर खर्च करणं म्हणजे वेळ करणं, म्हणून हॉस्पिटल असाही हा विचार आला. बारावं स्थान म्हणजे एक आळशी असला असेल त्याबरोबर हा गुलामगिरी वृत्तीचा पण असू शकतो. म्हणजे याला स्वतःचं मत नाही अजिबात, हा दुसरा म्हणेल तसं करणार, त्याला काहीही जसं राबवाल तसं राबणार, अशा पद्धतीची ही गुलामगिरी असं करणार आहे. मन जर म्हणजे आपण स्वतः आणि आपलं मन ज्याच्या चंद्र हा जर स्थिर नसेल, काही चुकीचा संबंध आला तर आत्महत्या पण ह्या स्थानावरनं आपण बघितो की स्वतःला संपवून टाकणं, व्यय करणं, मो म्हणजे त्याला मा मागे जातो हा, स्वतःपासून मागे जाणं, मा कुठल्याही प्रकारची धडाडी नसणं किंवा त्या स्वरूपातनं ए आपल्यापासून लांब जाणं आणि सर्वच लोकांपासून लांब जाणं, म्हणून हे बारावं स्थान आहे. गुप्त स्थान आहे. ह्या स्थानावरनं शरीराचं पाऊल बघितलं जातं, म्हणजे पावलाला काही प्रॉब्लेम आहे का, त्रास आहे का. म्हणजे जेव्हा काय म्हणूयात शुगर वाढते आणि अशा प्रकारचे जे आजार होतात आणि तेव्हा मग एखाद्या पावलाचं बोट काप कापावं लागतं किंवा काही त्या गोष्टींचा विचार केला जातो, तेव्हा बारावा स्थानाशी संबंध आहे का हे बघितलात. आणि घराच्या संदर्भात आपण विचार केला तर आता आपण गच्ची आणि बाल्कनी आपण अकराव्या स्थानावर पाहिली, बाराव्या स्थानावरनं आपण घराभोवतीची जागा असं बघूया. आणि पूर्वीच्या काही जंगल बघितलं जायचं. इवन आत्तासुद्धा जेव्हा एखाद्याचा खून होतो आणि तो कुठे सापडेल का किंवा ती व्यक्ती काही कुठे गेली आहे का आणि किंवा लापता झालेली आहे, हरवलेली आहे आणि बाराव्या स्थानाशी संबंध आला तर आपण म्हणू शकतो की ती एखाद्या जंगलात गेली आहे का किंवा दूर खूप गेलेली आहे आपण असं म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने या व्ययस्थानाचा विचार केला जातो. बारावं स्थान म्हणजे आज आत्तापर्यंत आपण चार विभागांमध्ये आपण ही बारा स्थानं पाहिलेली आहेत. या प्रत्येक भागाचा आपण परत परत विचार होणार आहे. जेव्हा आपण ग्रह बघणार आहोत, राशी बघणार आहोत, तेव्हा आपण त्या सगळ्या गोष्टींचा पुन्हा पुन्हा विचार करणार आहोत. तर ह्या सगळ्या भावांचा तुम्ही परत परत व्हिडिओ बघून अभ्यास करावात आणि प्रत्येकाशी शेअर करावं आणि ज्यांना ज्यांना उत्सुकता आहे, आपल्या ज्योतिषशास्त्राबद्दल आपुलकी आहे, त्या सगळ्यांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या स्थानामधले काय ग्रह आहेत निदान आपलं आपल्याला कळलं पाहिजे की आपण असे का आहोत, आपण आळशी का आहोत किंवा आपल्या कामासाठी आपण खूप धडाडीने का वागतो किंवा आपला तापट स्वभाव का आहे किंवा आपल्याला मित्र असे का भेटतात. म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये मित्रच नसतात त्यांना, ती व्यक्ती अतिशय चांगली असते पण त्यांना मित्र नाही चांगले भेटत, तर ते असे का आहे? तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा ही ज्या स्थानं आपण बघत आहोत ही एक एक करून आपल्याला समजते. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ बघायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे, नोटिफिकेशनसाठी बेलचं बटन दाबायला पाहिजे, सबस्क्राईब करायला पाहिजे. तर ते तुम्ही जरूर करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि आपल्या कमेंटमध्येही मला वारंवार मा सांगत जा, म्हणजे जेणेकरून मलाही त्याच्यातनं एक काही नवीन आपल्याला पुढा पुढे काही सुधारणा करायची का हेही कळेल. आणि आपण परत पुढच्या व्हिडिओला भेटूयात. नमस्कार.